नमस्कार माझं नाव सूरज गुंजाळ मी एस डी पी मालेगाव कॅम्प म्हणून काम पाहत आहे दिनांक दोन जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी तीन वाजता मालेगाव किल्ला हद्दीतील सराफ बाजार इथे एक दुकानाची घरफुडी झाली होती तर त्या अनुषंगाने तिथे आम्ही किल्ला पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला गुन्ह्यामध्ये जे फिर्यादी आहेत निवृत्ती खरोटे यांच्या फिर्यादीनुसार अकरा लाख एकोणनव्वद हजार सहाशे अठ्ठावीस रुपयाचा मुद्देमाल त्याच्यामध्ये सोने चांदी आणि कॅश इतकं आरोपींनी चोरून लिहिलं होतं आसपासच्या ज्वेलरचे सी सी टी व्ही पाहून आम्ही आरोप्यांचा शोध घेतला तर तीन आरोपी त्याच्यामध्ये सी सी टी व्हीमध्ये दुकान फोड फोडताना दिसत होते तर तिन्ही आरोप्यांचा किल्ल्याच्या पोलीस स्टेशनची पी आय तसेच किल्ल्याचे डी बीचे कर्मचारी आणि जळगाव पोलीस यांनी मदत करून तिन्ही आरोपींना आम्ही निष्पन्न केलं त्यातले दोन आरोपी आज आमच्या ताब्यात आहेत पहिला आरोपी आब्रार खटिक हा जळगावचा राहणारा आहे दुसरा आरोपी समीर शेख हा देखील जळगावचा राहणार आहे हे दोघ जण आपल्या ताब्यात आहेत तिसरा आरोपी अजून ताब्यात नाही परंतु ठेवून तो निष्पन्न झालेला आहे त्याचं नाव मी हो आत्ता डिस्क्लोज करणार नाही तसेच हा गुन्हा करताना त्यांना इतरांनी देखील मदत केलेली आहे तर त्यांना देखील अजून ताब्यात घेणं बाकी आहे परंतु आपल्या ताब्यात असणाऱ्या आरोप्यांकडून आपण साडेसहा किलोची चांदी रिकवर केलेली आहे आणि काही कॅश रिकवर केलेली आहे तसेच याच आरोपींनी बाकीच्या त्यांच्या मदत गारांनासुद्धा म्हणजे ज्यांनी गुन्ह्यात मदत केली त्यांना देखील काही कॅश आणि सोनं चांदी दिलेली आहे तर जेव्हा त्यांना आम्ही पकडू तर त्यांच्याकडून ती सोनं चांदी लवकरात लवकर रिकवर करू या गुन्ह्याच्या डिटेक्शनमध्ये जळगाव सिटी पोलीसचे फार फार सहकार्य राहिले त्यांच्या तिकडे गुन्हा झाला होता तर त्याच्यामध्ये त्यांनी तो गुन्हा उघडकीस आणताना देखील याच्यामध्ये हे आरोपी इन्वॉल्ड होते तर त्यांनी आम्हाला त्याच्यामध्ये मदत केलेली आहे सदरचा गुन्हा उघडकीस सांगताना नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने सर आणि मालेगावचे अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती सर यांचे मोलाचे मार्गदर्शन राहिले अशा पद्धतीने आम्ही साडेसहा किलोची चांदी आज रिकवर केलेली आहे उरलेला हस्तगत करू काय म्हटलं अमोंट अमोंट आता साडेसहा किलो चांदी आहे त्याची मार्केट प्राइस आम्ही लवकरात लवकर काढू कॅश आतापर्यंत तीन चार हजार रुपये कॅश रिकवर झालेली आहे बाकीची कॅश अजून रिकवर व्हायची बाकी आहे रिकव्हर करू थँक्यू